सर्वांना जय जिनेंद्र. आदरणीय व्यासपीठ, या एक शहराला ऐतिहासिक असं नाव आहे आणि ऐतिहासिक वारसा पण आहे. कोणता समाज किती छोटा आहे आणि कोणता समाज किती मोठा आहे कधी या जनतेने, या शहराच्या जनतेने पाहिलं नाही. आणि एक व्यापारी वर्ग हा आमचा समाज आहे, परंतु शहरातल्या कोणत्याही मुख्य घटकात प्रभावात हे योग्य जागी स्थान देण्याचं काम या शहरातल्या प्रत्येक राजकीय मंडळीने आणि प्रत्येक समाजाने आजपर्यंत केलं आहे. आणि जेवढं आमच्याकडून होईल तेवढं आम्ही देण्याचं काम सुद्धा या शहराला वेगवेगळ्या मार्गाने केलं आहे. कोणती जरी तुम्ही याच्यातली वाव जर पाहिली तर हे सगळ्या समाजासाठी आहे. मग तो रक्तदान शिबिर असेल, अन्नदान असेल किंवा आजची व्याख्यानमाला असेल. त्यामुळे या शहराच्या ऐतिहासिक दर्जाला सारेल अशी महावीर जयंती गेल्या आम्ही पंचवीस वर्षापासून तुमच्या सहकार्याने ती आम्ही करतो आणि तुमच्या सहकार्यामुळे या संभाजीनगरचं नाव पूर्ण भारतात महावीर जयंती कशी मनवावी तर संभाजीनगर सारखी मनवावी असा एक संदेश तुमच्यामुळेच तो जातो. आणि तुम्ही ऍज ए पत्रकार म्हणून नाही तर या शहरातले एक घटक म्हणून त्या महावीर जयंती त्या दिवशी पण आम्ही पाहतो की पूर्ण पैठण गेट पासून तर शेवटपर्यंत तुम्ही कव्हरेज देण्याच्या माध्यमातून, एक भक्तीच्या माध्यमातून तुम्ही इथे उपस्थित राहतात. या महानगरपालिकेने पण वेळोवेळी या समाजाला स्थान देण्याचा प्रयत्न केला. मग तो भगवान महावीर उड्डाणपूल असेल, भगवान महावीर जैन स्तंभ असेल किंवा विविध मार्ग असेल, आचार्य तुलसी मार्ग असेल, आचार्य आनंद ऋषीजी मार्ग असेल, आचार्य पार्श्वनाथ चौक असेल, असे विविध उपक्रम या महानगरपालिकेकडून या समाजाच्या स्थान देण्यासाठी त्यांनी केलं. त्याबद्दल मी आज त्यांचे पण इथं आभार व्यक्त करतो. आणि असंच सहकार्य दरवर्षीप्रमाणे आमची कुठं चूक जरी झाली असेल तर ती आमच्या कानात सांगावी एवढी विनंती करतो आणि दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.